शासनाकडून कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी सकारात्मक प्रतिसाद मिळत नसल्याने AMRAVATI महानगरपालिकेचे कर्मचारी बुधवार दिनांक 20 ऑगस्टपासून बेमुदत संपावर जाणार आहेत, अशी माहिती महापालिका कर्मचारी कामगार संघाचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल यांनी दिली. कर्मचाऱ्यांच्या अनेक मागण्यांकडे महापालिका प्रशासनाने जाणीवपूर्वक दुर्लक्ष करीत असल्याने तसेच संघटनेने दिलेल्या पत्राची व प्रत्यक्ष भेटीची कुठलीही दखल घेत नसल्याने सर्व कार्यरत अधिकारी, कर्मचारी, शिक्षक, सफाई कर्मचारी तसेच सेवानिवृत्त कर्मचारी यांची वज्रमूठ तयार झाली आहे. प्रशासनाची हेकेखोर पद्धत तसेच उदासीन प्रवृत्तीला कंटाळून महापालिका कर्मचारी कामगार संघटनेने बुधवार दिनांक 20 ऑगस्ट 2025 पासून बेमुदत कामबंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय. दिनांक 14 ऑगस्ट रोजी प्रशासनासोबत झालेल्या चर्चेत आर्थिक मुद्द्यांवर तसेच प्रलंबित मागण्यांवर प्रशासनाने ठोस निर्णय न दिल्यामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. आंदोलनामुळे नागरिकांना विनाकारण त्रास सहन करावा लागतोय. नागरिकांमध्ये नाराजी निर्माण होते. मात्र महापालिका प्रशासन हे प्रलंबित मागण्यांकडे दुर्लक्ष करून कर्मचाऱ्यांना वेठीस धरतीये. तसेच आंदोलन काळात नागरिकांना होणाऱ्या त्रासासाठी कर्मचारी संघटना दिलगिरी व्यक्त करीत असल्याचं प्रल्हाद कोतवाल यांनी म्हटलंय. कर्मचाऱ्यांना सातवं वेतन आयोगाचा देय असलेल्या थकबाकी रकमेचा दुसरा हप्ता दिवाळीपूर्वी 10 ऑक्टोबर 2025 पर्यंत एकमुश्त अदा करण्यात यावा. महागाई भत्त्याची 3% 7 महिन्यांची रक्कम त्वरित अदा करण्यात यावी. घरभाडे भत्त्याची 2% प्रमाणे एकूण 7 महिन्यांची थकबाकीची रक्कम ही त्वरित अदा करण्यात यावी. महापालिका प्रशासनाने ज्या पदावर प्रभारी पद्धत नेमणूक केलेली आहे ती प्रभारी पद्धत त्वरित बंद करण्यात यावी व सेवा ज्येष्ठता यादीनुसार रिक्त पदावर पदोन्नती त्वरित देण्यात यावी. महापालिका आस्थापनेवरील कर्मचारी उपलब्ध असूनही प्रशासन हे सेवानिवृत्त झालेल्या आपल्या मर्जीतील कर्मचाऱ्यांना नियुक्त केलं जात आहे. हा एक प्रकारचा आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांवर अन्याय आहे आणि त्यांच्या पदोन्नतीचा हक्क हिरावून घेतला जात आहे. हा प्रकार त्वरित थांबवण्यात यावा. मानधनावरील कर्मचाऱ्यांना त्वरित बंद करण्यात यावं. मानधनावरील कर्मचाऱ्यांना त्वरित बंद करण्यात यावं या मागण्या या बेमुदत संपाच्या माध्यमातून मांडण्यात आल्या आहेत. कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण होईपर्यंत काम बंद आंदोलन हे सुरूच राहणार आहे, असे महापालिका कर्मचारी कामगार संघटनेचे सरचिटणीस प्रल्हाद कोतवाल यांनी सांगितलंय व प्रतिक्रिया दिली आहे.
आमच्या महानगरपालिका सर्व अधिकारी, कर्मचारी, सफाई कामगार, शिक्षक यांच्या प्रलंबित मागण्या या बरेच दिवसापासून आहे. वारंवार त्याला पत्र देऊन चर्चा करायला वेळ द्या, वेळ द्यायला तयार नाही, चर्चा करायला तयार नाही. पत्राचं काही म्हणजे आमच्या मागण्यावर काही प्रलंबित मागण्या हेकेखोर प्रमाणे ते त्याच्यावर काही कारवाई करत नाही प्रशासन. त्याच्यामुळे नाईलाजास्तव आम्हाला दिनांक 20/8/2025 पासून रोज बुधवार याप्रमाणे आमचा बेमुदत कामबंद आंदोलन सुरू होणार आहे. कर्मचारी प्रलंबित मागण्याकरता प्रलंबित मागणी आमची आली एक आहे, देय असलेला सातवा वेतनाचा दुसरा हप्ता हा आम्हाला दिवाळीपूर्वी म्हणजे 10/10/10/10 24 25पर्यंत मिळाला पाहिजे. दुसरी डिमांड आहे 3% महागाई भत्त्याची एकूण 7 महिन्याची एकमुश्त आम्हाला रक्कम मिळाली पाहिजे. दुसरी आहे घर भाड्याची 2% प्रमाणे महागाई भत्त्याची घरभाड्या भत्त्याची एकमुश्त आम्हाला आमची एकमुश्त रक्कम मिळाली पाहिजे. तिसऱ्या सेवा ज्येष्ठ यादीनुसार कर्मचारी प्रमोशन द्यायला पाहिजे, पदोन्नती. आणि जे सेवा ज्येष्ठ जे प्रभारी पद्धत महानगरपालिकेने किती दिवसांपासून चालू आहे ते बंद करून त्वरित त्या पद्धतीमुळे कर्मचाऱ्याचे म्हणजे पदोन्नती होत नाही आहे. त्यामुळे पदोन्नती त्या प्रभारी पद्धत बंद करून, प्रभारी पद्धत बंद करून कर्मचाऱ्यांना त्वरित प्रलंबित रिक्त पदात पदोन्नती देण्यात यावी. आणि इतर सर्व विविध विविध प्रलंबित मागण्या आहे आमच्या, त्या विविध प्रमाणे महानगरपालिका कोणत्याही प्रकारची कारवाई करत नाही व चर्चे व एकेकोर प्रमाणे वेळ काढू धोरण हे अवलंबत आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. त्यांच्या हा त्रास जो आंदोलनामुळे जो त्रास होईल नागरिकांसाठी आमच्या संघटनेतर्फे आम्ही त्याच्याबद्दल खेद व्यक्त करत आहोत.
Bureau report, RCN news.